महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपला म्हसाला जायचा प्लॅन आहे. आज बाईक राईडचा व्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि अ, थोड्याशा कामानिमित्त आपण चाललो आहोत म्हसाला. तर बाईक राईडचा हा जो व्लॉग आहे तो तुम्ही एन्जॉय करा आणि व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, कारण खूपच सुंदर रस्त्यावरून आपला प्रवास होणार आहे. जो Badlapur Boradpada जो रस्ता आहे तो पावसाळ्यामध्ये खूपच सुंदर असतो आणि तिन्ही चारी साईडला ग्रीनरी असते आणि पूर्ण ढगाळ वातावरणामध्ये आजचा आपला प्रवास होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपले पावसाळी ब्लॉग आता कंटिन्यू चालू होणार आहेत आणि कोकणातही जाण्याचा प्लॅन आहे आपला. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत.
मित्रांनो, Badlapur वरनं निघालो आहे आपण आणि समोर तुम्ही माझ्या बघू शकता Badlapur गावाची एंट्री आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा आहे तो समोर दिसेल आपल्याला. मित्रांनो, नवीन ब्रिजवरनं जात आहोत आपण आणि त्या दिवशी इतकं पाणी होतं की नवीन ब्रिज बंद करण्यात आला होता. अ, खूपच सिक्युरिटी इकडे होती आणि या नदीला दरवेळेस अ, नेहमी पाणी असतंच. आपली उल्हास नदी आहे आणि समोर तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो समोर या ठिकाणी आहे आणि आपण त्यालाच प्रदक्षिणा मारून जाऊया पुढे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, पाऊस पडून गेलाय आणि सध्या थोडंसं कोवळं ऊन पडलंय, पण कधी पण पाऊस येऊ शकतो कारण त्या साईडला पाऊस भरलेलाच असतो नेहमी. आता आपण निघत आहोत Badlapur गावाच्या दिशेने आणि आपण अ, सरळ Boradpada रोडनी म्हसाला जाणार आहोत. मित्रांनो, पाऊस पडून गेल्यावरती सर्वत्र हिरवंगार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण ग्रीनरीच ग्रीनरी आहे. आणि आपण आता मराठी शाळा क्रॉस केलेली आहे आणि आता Badlapur गावातल्या चिंतामणी चौकातनं आपण टर्न मारत आहोत, सरळ जाणार आहोत मुळगावच्या दिशेने आणि मुळगावला पुढून जो Boradpada रोड गेला आहे त्या दिशेने आपण जाणार आहोत. अ, तुम्ही बघू शकता हा समोरचा रस्ता आहे, हा सरळ मुळगावचा रस्ता आहे. याच रस्त्याने आपण सरळ बोराडपाड्याला जाणार आहोत. मित्रांनो, नवीन J N P T highway वरतून गेलेला आहे आणि अजून रस्त्याचं काम चालू आहे. खूपच मोठा असा हायवे Badlapurवरनं चाललेला आहे आणि आपण त्याच ब्रिजच्या खालून जात आहोत.
मित्रांनो, आणि म्हशाला जात आहोत आणि तुम्ही हा रस्ता बघू शकता सुंदरच असा. आणि मुळगावला आहे आपण सध्या, आता मुळगावच्या रोडवरती आहे. मित्रांनो, जैवविविधता केंद्र जे Badlapur मध्ये आहे ते आपण क्रॉस करत आहोत आणि पावसाळ्यात आपला इकडचा एक नक्की व्लॉग येईल, कारण आपण आधी जो व्लॉग बनवला होता तो गरमीमध्ये बनवलेला. पावसाळ्यामध्ये खूपच जास्त ग्रीनरी असते, तर तिथला पण व्लॉग बनवूया आपण. आणि तुम्ही बघू शकता चारी साईडला ग्रीनरीच ग्रीनरी आहे. अ, मित्रांनो, जांभेळघर गाव क्रॉस करत आहोत आपण आणि बस बघू शकता तुम्ही जांभेळघर गावाच्या इकडे. ॲक्च्युली बोराडपाड्यावरनं आलेली बस आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा समोर बघू शकता तुम्ही लालपरी आणि ही Badlapur वरनं बोराडपाड्याला जाणारी बस आहे. कंटिन्यू फेऱ्या असतात या बसच्या आणि लालपरी आपण आता क्रॉस करत आहोत. मित्रांनो, मुळगावला पोहोचलो आपण आणि मुळगावच्या रस्त्याला आहोत आणि तुम्ही माझ्या बाजूला बघू शकता श्री क्षेत्र खंडेराया मंदिर, जे डोंगरावरती वसलेलं असं मंदिर आहे आणि Badlapur मधलं प्रसिद्ध असं मंदिर. आता आपण त्याच्या पायथ्याचा जो रस्ता आहे बोराडपाड्याला जाणारा तो क्रॉस करत आहोत आणि आजूबाजूला खूपच सुंदर अशी ग्रीनरी आणि छान वातावरण. मित्रांनो, इथला रस्ता गेला आहे मुळगावला आणि इकडचा जो रस्ता आहे तो मंदिराकडे गेला आहे आणि आपण आता मुळगाव गाव क्रॉस करत आहोत आणि सरळ जाणार आहोत आपण लवाळी, सांबरी आणि बोराडपाड्याच्या दिशेने आणि तिथूनच होऊन मुळ, अ, म्हशाला जाणार आहोत आपण. मित्रांनो, पूर्ण असं गावसारखं फील होतं आपल्याला आणि तुम्ही चारी साईडला ग्रीनरी बघू शकता आणि पूर्ण असं गावात असं वाटतं गाडी चालवतोय मी. खूपच छान आणि थंडगार वारा सुटलाय. मित्रांनो, खूपच सुंदर रस्त्यावर लागलेलो आहोत आपण आणि आता तुम्ही या रस्त्यावरती दोन्ही साईडला ग्रीनरीच बघणार आहोत आणि खूपच, अ, शब्द नाहीत माझ्याकडे, इतका सुंदर रस्ता आहे हा. अ, Boradpada येण्याच्या जस्ट आधी हा रस्ता लागतो आणि मुळगावच्या नंतर खूपच सुंदर असा रस्ता आहे. तुम्ही या ठिकाणी नक्की या, खूपच छान फील होईल तुम्हाला. दोन्ही साईडला ग्रीनरी असते आणि मधून तुमची गाडी जात असते, कुठले टेन्शन्स वगैरे नसतात. खूपच छान असं एकदा तरी राईड केली पाहिजे. जेव्हा जेव्हा कंटाळा येतो तेव्हा मी या रस्त्यालाच निघतो राईडला. मित्रांनो, ॲक्च्युली राईड केली पाहिजे अशा रस्त्यांवरती आणि खूपच सुंदर असा रस्ता तुम्ही बघू शकता. चारी साईडला ग्रीनरी असलेला हा रस्ता आहे आणि, अ, जणू काय तुम्हाला गावात असल्याची फिलिंग देणारा हा रस्ता आहे. ॲक्च्युली बघायला गेलं तर शब्द नाही त्या रस्त्यासाठी, फक्त एवढंच सांगेन की खूपच सुंदर आणि ॲक्च्युलीमध्ये शब्द नाही आहेत. अ, दर्जा आहे मित्रांनो हा रस्ता, सुंदर, एकदम सुंदरच.
मित्रांनो, खूपच सुंदर हा Boradpada रस्ता होता. मित्रांनो, खाली रस्ता गेलाय वांगणीकडे आणि गावागावातनं वांगणीला गेलेला हा रस्ता आहे. आणि आता पुढे तुम्ही बघू शकता लवाळी गाव लागले आपल्याला. लवाळी गावात खूपच सुंदर असं हे गाव आहे Badlapur मधलं. आणि त्याच्या पुढे आपल्याला लागेल सांबरी लागेल आणि त्यानंतर बोडा Boradpada लागेल आपल्याला. मित्रांनो, सेम असं गावात आल्याची फिलिंग आपल्याला होत आहे आणि वारंवार तेच सांगतो तुम्हाला, एकदा नक्की राईडला अशा ठिकाणी जात जा जिथे असं तुम्हाला मन प्रसन्न होईल अशा ठिकाणी राईडला जात जा. आणि खूपच सुंदर सुंदर गावं आपल्या इकडे आजूबाजूला असतात, तसंच फेरफटका मारण्यासाठी नक्की जात जा तिथे. आणि आता आपण लवाळी गाव क्रॉस करत आहोत. खूपच सुंदर गाव आहे आणि हे गाव क्रॉस करून आता पुढे आपल्याला सांबरी गाव लागणार आहे.
मित्रांनो, हे तुम्ही माझ्या बाजूला बघू शकता, सांबरी गाव आहे आणि खूपच सुंदर सुंदर इथले खेडेगाव आहेत आणि खूप छान वाटतं. म्हणजे मी प्रत्यक्षात जाऊन आलो आहे, खूपच सुंदर सुंदर घरं आहेत. मित्रांनो, बोराडपाड्याच्या जवळपास पोचलो आपण आणि तुम्ही समोर बघू शकता Boradpada, खूपच महत्त्वाचं असं गाव आहे हे पण. आणि इथून जो आपल्या या साईडला जो रस्ता गेला आहे लेफ्ट हँड साईडला, तो गेला बारवी डॅमच्या दिशेला. तर इथून बारवी डॅमला जायला शॉर्टकट आहे खूप. आता आपण Boradpada गावामध्ये आहोत सध्या, तुम्ही बघू शकता. हा बघा, मुलगा आला ना, तिथला बाजूचा रस्ता गेला आहे डायरेक्ट बारवी डॅमला. Badlapur Boradpada continue bus service चालू आहे आणि टमटम पण जाते इकडे आणि ऑटो वगैरे पण असतात. मित्रांनो, बाजूला शिवमंदिर आहे, खूपच सुंदर असं, खाली पायऱ्या आहेत उतरायला. आणि आता आपण सरळ जाणार आहोत म्हशाला, कारण पावसाचे संकेत दिसत आहेत. थोडं थोडं थेंब थेंब पाऊस पडायला चालू झाला आहे, कारण म्हशाला पण खूप सारी कामं आहेत आपल्याला. तर सुसाट निघत आहोत आपण आता, डायरेक्ट म्हशाला भेटू. आणि मित्रांनो, फायनली आपण Mhasa कर्जत रोडला लागलेलो आहोत आणि आपण आता या दिशेने चाललो आहेत म्हणजे Mhasa साईडला. आणि मागचा रस्ता गेला आहे तो कळंब कर्जत त्या साईडला. तर आता आपण म्हशाच्या दिशे दिशेला लागलेलो आहोत. सरळ जाऊया म्हशाला. इथे ऊन पडलंय मित्रांनो, इथे थोडंफार ऊन आहे आणि पावसाचे पण संकेत दिसत आहेत, कारण इथे पाऊस कधी पण पडू शकतो. मित्रांनो, खूपच मजा येते आणि रस्त्याला कोण नाहीये, फक्त आपणच आहोत. खूप मजा येते. पूर्ण टोटली पावसासारखं वातावरण झालंय, पण पाऊस नाहीये. थोड्याच वेळात पाऊस पडू शकतो.
मित्रांनो, म्हशाच्या आधी हे थोडंसं असं घाटसारखं लागतं, खूपच सुंदर असा टर्निंगचा रस्ता आहे. तर या ठिकाणी गाडी जरा नीट चालवा. आणि तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला असं डोंगर कापून बनवलेला हा रस्ता वाटतोय आणि खूप प्लेन आणि या रस्त्याला कोणच नसतं जास्त, त्यामुळे खूप छान वाटतं इकडे. मित्रांनो, हे रस्ते बघून असं वाटतंय आपल्याला खूप मोठ्या आपण प्रोफेशनल राईडला गेलेलो आहोत आणि खरंच खूप छान वाटतंय ॲक्च्युली. आणि असं म्हणजे वेगळंच वेगळ्याच दुनियामध्ये आल्यासारखं वाटतंय. शहर सोडून असं या ठिकाणी यायला खूपच आवडतं आपल्याला. आणि आपले जे व्लॉग असतात ते जास्त करून असेच येतील. आणि आता थोड्याच दिवसात गावचे पण व्लॉग येणार आहेत, पण तुम्ही हा रस्ता एन्जॉय करा, खूपच सुंदर असा रस्ता आहे आणि थोड्याच वेळात आपण म्हशाला पोहोचणार आहोत. हे कॉन्क्रीटचे जे रस्ते आहेत ते एकदम पूर्ण प्लेन नसतात, त्यामुळे असं थोडं गाडी वर खाली वर खाली होत असते, आबडधोबड रस्ते आहेत, पण रस्ता खूपच छान आहे आणि दोन्ही साईडला ग्रीनरी असल्यामुळे एकदम गावचा फील होतोय. आणि मित्रांनो, फायनली आपण म्हशाला पोहोचलेलो आहोत. थोड्याच वेळात तुम्ही म्हशाची मुख्य बाजारपेठ बघू शकता आणि थोड्या वेळ थांबूया आपण म्हशाच्या बाजारपेठेमध्ये, तुम्हाला थोडंसं तिकडचा व्ह्यू दाखवतो आणि मग नंतर आपण सरळ दर्शन करायला जाऊया. म्हशाचं जे मुख्य मंदिर आहे ज्याच्यामुळे Mhasa प्रसिद्ध आहे, तर ते मंदिर आपण पाहायला जाऊया. तुम्ही बघू शकता समोर माझ्या बाजारपेठ लागलेली आहे म्हशाची आणि खूपच छान असं एकदम गावात जसं आपल्या बाजारपेठ असतात तसंच फील होतं. जशी आमची गावची जी बाजारपेठ आहे घोडग्यातली, सेम तसंच वाटतं इकडे. मित्रांनो, म्हशाची बाजारपेठ बघू शकता तुम्ही आणि इथे थोडंसं नियर बाय गेल्यावरती Gorakhgad किल्ला देखील आहे आणि इथला म्हशाचा प्रसिद्ध असा सिद्धगड किल्ला पण याच ठिकाणी आहे. तर तुम्ही बाजारपेठ बघू शकता, मुख्य चौक आहे बाजारपेठेमधला आणि या ठिकाणी तुम्हाला मी थोडं थांबून दाखवतो आजूबाजूचं. मित्रांनो, हा जो रस्ता आलेला आहे हा Murbad वरून आलेला आहे डायरेक्ट म्हशाला आणि सरळ कर्जतला गेला आहे आणि या ठिकाणी खाली गेला आहे तो देवस्थानाच्या इकडे आणि Gorakhgad आणि सिद्धगडला पण याच ठिकाणाचा खालचा रस्ता गेला आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण दर्शन घेत आहोत. हे म्हशाचं बाजारपेठेतलं मुख्य हे असं शक्तिस्थळ आहे, आता इथे दर्शन घेतलेलं आहे आपण. मित्रांनो, बाजारपेठ बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आपण सरळ मंदिराच्या दिशेने जात आहोत. आता जे मुख्य केंद्रबिंदू आहे म्हशाचं आणि संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी जत्रा जिथे लागते हेच ते म्हशाचा बाजार तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर असा. आणि डायरेक्ट आपण आता म्हसोबा मंदिराच्या इथे जाऊया.
मित्रांनो, समोर तुम्ही सिद्धगड किल्ला बघू शकता. झूम केलाय मी, एकदम धुसर धुसर असा दिसतोय आणि त्या ठिकाणी पाऊस पडत असेल कदाचित. आणि खूपच सुंदर हा रस्ता आहे इकडचा. आणि इथले जे छोटे मोठे जे गावं आहेत आणि इकडे नदी पण आहे पुढे, खूपच छान वाटतं एकदम. एकदा आपण तिथे पण जाऊया. मित्रांनो, हे भवानी माता मंदिर आहे आणि मेन म्हशाच्या गावातलंच. आता आपण जात आहोत डायरेक्ट खामलिंगेश्वर मंदिरामध्ये. मित्रांनो, गाडी पार्क केली इकडे आणि तुम्ही हे मुख्य केंद्रबिंदू असलेलं खामलिंगेश्वर मंदिर, जे खूपच प्रसिद्ध असं हे मंदिर आहे आणि या मंदिरामध्येच म्हशाची जत्रा लागलेली असते. तर खूपच लाखोंमध्ये भाविक या ठिकाणी येत असतात. आणि समोरचा रस्ता बघू शकता, खूपच सुंदर असा रस्ता आहे आणि खूप सुंदर अशा गावांमध्ये वसलेलं हे म्हसोबा मंदिर, खामलिंगेश्वर मंदिर. तर चला आपण आतमध्ये जाऊन पाहूया. मित्रांनो, हे खूपच छान असं स्टेपसारखं बनवलेलं आहे. ज्यावेळेस जास्त गर्दी असते त्यावेळेस तिथून दर्शनाची रांग असते. आणि तुम्ही बघू शकता बा-, आजूबाजूचा परिसर खूपच छान असा. आणि आपण मंदिराच्या आता गाभाऱ्यामध्ये आहोत. आजूबाजूचं गाव खूपच सुंदर आणि शांत गाव आहे. मित्रांनो, नंदींची मूर्ती बघू शकता आणि आपण आता नंदींच्या मूर्तीचं दर्शन तुम्हाला घडवत आहोत. आणि आता डायरेक्ट जाऊया आतमध्ये. हे मित्रांनो मुख्य मंदिर आहे, हे तुम्ही बघू शकता मुख्य मंदिर. तर ज्यांना ज्यांना दर्शन करायला मिळत नाही त्यांनी इथे दर्शन करू शकता. खूपच, अ, मन प्रसन्न या ठिकाणी होतच आणि शांत बसूया आपण आता थोड्या वेळ. मित्रांनो, म्हशाच्या मंदिरामध्ये आहे, खामलिंगेश्वर मंदिरामध्ये. आणि आज, अ, मंदिरामध्ये खूप छान दर्शन भेटतं. मित्रांनो, एरवी इथे, अ, जेव्हा म्हशाची जत्रा असते त्यावेळेस इथे दर्शन भेटणं खूपच कठीण असतं. खूप जास्त प्रमाणात भाविक या ठिकाणी येत असतात आणि सर्वात मोठी जत्रा ठाणे जिल्ह्यातली आणि तुम्ही पूर्ण महाराष्ट्रातली आणि Murbad ची म्हणाल तर सर्वात मोठी जत्रा या ठिकाणी असते. तर आज खूपच आपल्याला निवांत असं दर्शन भेटलं आहे. तर तुम्हाला पण मी ते दर्शन घडवून आणलं आहे. आता आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. मित्रांनो, हे बघा कोण भेटले आपल्याला. हा बोका आहे वाटतं, खूपच सुंदर असा, क्यूट एकदम.
चल बाय.
बाय.
मित्रांनो, ॲक्च्युली आज अ, म्हशामध्येच आपलं काम होतं आणि आता म्हशामध्ये आलो आहे तर सर्वात प्रथम श्री खामलिंगेश्वराचं दर्शन घेतलं आपण आणि आता आपण कामाला सुरुवात करूया. आणि हा बाईक राईडचा छोटासा व्लॉग होता आपला, तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता थोड्याच वेळात आपण कामाला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच पावसाळ्यामध्ये नवीन नवीन आपले व्लॉग येत राहतील. तर पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, बाय.